एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सोलापूर ग्रामीण तर मित्रांनो आजपासून इथं पोलीस भरतीची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, डॉक्युमेंट चेकिंग तसेच हाईट आणि चेस्ट चेक केली जात आहे. पण काल सोलापूरला मोठ्या प्रमाणे पाऊस पडल्यामुळे ग्राउंड देखील पूर्ण चिखल झालेला आहे. तर ते पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार. तर सर्वात अगोदर अलंकार हॉल या ठिकाणी डॉक्युमेंट चेकिंग झालं, त्याचे व्हिडिओ ते व्हिडिओ बघा मित्रांनो. तर तुम्ही तर बघू शकता, इकडे आहेत बघा, इथं सर्व डॉक्युमेंट चेकिंगसाठी म्हणजे टप्प्याटप्प्याने बोलवत आहेत उमेदवारांना. ज्यांचं डॉक्युमेंट चेकिंग झाले त्यांना आतमध्ये प्रवेश देऊन हाईट चेस्ट चेक केली जात आहे मित्रांनो. ओके, आणि यांच्याच पाठीमागं वेटिंग एक मंडप दिसतंय, तिथं पण भरपूर उमेदवार बसलेले आहे. आणि आता ग्राउंडचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो, काल जवळपास दोन तास जोरदार पाऊस पडलेला आहे सोलापूरमध्ये, तर ग्राउंड देखील चिखल झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, जस्ट एक फोर व्हीलर गेले की अवस्था बघा कशी झालेली आहे ग्राउंडची. आणि इथं अधिकारी बसलेत, एक सेकंड. इथं गोळाफेक, गोळाफेकच्या ठिकाणी पोलीस कर्मचारी उपलब्ध आहेत आणि काही कर्मचारी खड्डे वगैरे बुजवण्याचं काम चालू आहे, बुजवण्याचं काम चालू आहे. आणि ज्या ठिकाणी चिखल झाले तिथं माती टाकण्याचं काम चालू आहे. तर आजच्या दिवसभरमध्ये बहुतेक दोनच इव्हेंट होणार आहे. गोळाफेक एक शंभर मीटरच होणार आहे, सोळाशे मीटरसाठी ग्राउंड थोडं कच्चं आहे मित्रांनो. सकाळी मी आठ वाजून पाच मिनिटाला हा व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो. सोलापूर ग्रामीण सिटीचा पण चालू आहे, पण आतमध्ये प्रवेश नाही आहे. ग्रामीणचं कसं तुम्ही बघू शकता. अजून एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. तर ग्राउंड ही मोठ्या प्रमाणे चिखल झालेलं आहे. तर ऊन असेल तर आज दिवसभर इथं बघा मित्रांनो, एक फोर व्हीलर आलं होतं माती टाकण्यासाठी, कसं मोठ्या प्रमाणे चिखल झालेलं आहे. तर आजच्या दिवसभरमध्ये बहुतेक दोन इव्हेंट होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आज सकाळपासून ग्राउंडवर मोठ्या प्रमाणे गर्दी आहे मित्रांनो. फक्त अलंकार हॉल या ठिकाणी उमेदवारांना बोलवण्यात आले. ज्यांचं आज तारीख आहे तेच उमेदवार आलेले आहेत, तर त्यांचे आई वडील पण बहुतेक तिकडं मोठ्या प्रमाणे उमेद उमेदवारांचे आई वडील पण आलेले होते. तर पाऊस पडल्यामुळे प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. सोळाशे मीटर माझ्या हिशोबाने सोरेगावला घेण्याचे पण चान्सेस आहे, पण बघू त्याचं काही प्रॉपर अपडेट आलेलं नाही. सोळाशे मीटर शक्यतो तो ग्राउंडवरच होतो, पण इथं अजून सेन्सर वगैरे काय लावण्यात आलेलं नाही, त्यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ग्राउंडचं काही अपडेट आल्याबरोबर मी तुम्हाला नक्कीच ती माहिती पोचवणार आहे मित्रांनो. तर डेली मी तुम्हाला सोलापूर ग्रामीणचं अपडेट देतच असणार आहे. लाईव्ह व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर आज पाऊस पडल्यामुळे थोडं प्रॉब्लेम आलेला आहे, तर बाकीचा अपडेट मी तुम्हाला डेलीच्या डेली देतच असणार आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तसेच इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. Thank you for watching my video.